Kanya rashi राशीचक्रातील सहावी राशी, स्त्री राशी असून पृथ्वी तत्वाची आहे. बुध हा ग्रह या राशीवर स्वामित्व करतात. हातात फुलांची फांदी घेतलेली Kanya हे राशीचे प्रतीक आहे. बुध हा ग्रह राशीचे स्वामित्व करत असल्याने बुद्धिमत्तेकडे आकर्षित असलेली ही राशी ज्ञानाची जिज्ञासा, तीव्र स्मरणशक्ती, चाणक्य बुद्धी, तर्कशुद्धी, विचारसरणी आणि उत्तम बुद्धिमत्ता या राशीकडे असते. नवनवीन संशोधन करणे, चांगली कल्पनाशक्ती, त्यामुळे विज्ञानात संशोधनात Kanya व्यक्ती आपल्याला आढळून येतात. या राशीच्या लोकांना फार बोलायला आवडत नाही आणि हे लोक अनेक गोष्टी मनात ठेवतात, ज्यामुळे त्यांना याचा खूप जास्त त्रास होतो. हे लोक आपल्या आरोग्याबाबत खूप जास्त गंभीर असतात. ते नेहमी आपल्या आरोग्याची काळजी घेतात. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचे लोक खूप नम्र आणि प्रेमळ असतात. हे लोक चांगले मित्र सुद्धा असतात आणि अडचणींमध्ये ते मित्राच्या मदतीला नेहमी धावतात. कोणत्याही कठीण परिस्थितीमध्ये ते सुरुवातीला घाबरतात, पण नंतर हे लोक मार्ग काढतात. अनेकदा यांच्या चांगल्या स्वभावाचा लोक गैरफायदा घेतात. हे लोक बुद्धिमान असतात आणि वाईट कामांपासून ते स्वतःला दूर ठेवतात. वाईट सवयी असलेल्या मित्रांपासून ते दूर राहतात. या राशीचे लोक आपल्या जवळच्या लोकांना नेहमी प्रोत्साहन देतात आणि त्यांना पुढे जाण्यासाठी मदत करतात. या राशीचे लोक खूप जास्त प्रामाणिक असतात. आपल्या पार्टनरकडूनही ते प्रामाणिकपणाची अपेक्षा ठेवतात. ते कोणतेही नाते मनापासून निभवत असतात, पण अनेकदा लोक त्यांना एकटे सोडून जातात. पण या राशीचे लोक आपल्या कुटुंबाला सर्वस्व मानतात. Kanya राशीच्या व्यक्ती चिकित्सक आणि दूरदर्शीपणा या गुणांमुळे जीवनात खूप पुढे जाऊ शकतात. बुधाची अचाट स्मरणशक्ती, रवीची नीतिमत्ता आणि चंद्राची उत्तम कल्पनाशक्ती व भावुकता आणि मंगळाचे धैर्य हे गुण Kanya राशीच्या लोकांमध्ये आढळून येतात. उत्कृष्ट बुद्धिमत्ता, बुद्धिचातुर्यपणा, हजरजबाबीपणा, उत्तम निरीक्षण शक्ती, विनोदी वृत्ती अशी वैशिष्ट्ये Kanya राशीची आहेत. या राशीच्या व्यक्ती बुद्धिमान, कल्पक वृत्तीच्या, ज्ञानी, भरपूर बडबड करणाऱ्या, स्वप्नांच्या दुनियेत वावरणाऱ्या असतात. देशभ्रमण करणारी, नेहमी आनंदी, हसत बोलणाऱ्या राशीच्या व्यक्तीला चांगल्या व स्वादिष्ट व चवदार पदार्थांची आवड असते. दुसऱ्याला मनाचा थांगपत्ता न लागू देता बोलणारी अशी ही राशी आहे. Kanya राशीच्या लोकांमध्ये संशयी वृत्ती तसेच अतिचिकित्सक व अविश्वास व्यक्त करणारी वृत्ती राहते. विद्वान लोकांशी ओळख असणारी ही व्यक्ती कधीकधी निष्काळजीपणाने वागणारीही दिसून येते. मनात थोडा गोंधळ असला तरी खूप चांगलं संशोधन करू शकतात. काही वेळेस स्वतःहून संकटे ओढवून घेतात. सुबत्ता असली तरी संशयी स्वभावामुळे जीवनात आनंद उपभोगता येत नाही. त्यामुळे असा स्वभाव Kanya राशीच्या लोकांनी थोडा कमीच करावा. Kanya राशीच्या व्यक्ती विद्वान, शास्त्र व्यासंगी, पत्रकार वृत्तीचे दिसून येतात. ही राशी द्विस्वभावी वृत्तीचे असल्याने हे लोक आपली मते सतत बदलणारे दिसून येतात. यांच्यात वैचारिक गोंधळ दिसून येतो. बुधाच्या प्रभावामुळे या व्यक्ती लेखन करणारे लेखक, कवी, छापखान्याशी संबंधित व्यवसाय करणाऱ्या व्यक्ती Kanya राशीच्या दिसून येतात.
बँकेत नोकरी करणारे, शेअर मार्केटमधील ब्रोकर्स, गुंतवणुकीविषयक सल्ला देणारे सल्लागार आदी व्यक्ती Kanya राशीचे दिसून येतात. कायदेविषयक सल्ला देणारे किंवा वादविवादाशी संबंधित वकिली करणारे लोक, सरकारी नियमांची माहिती करून त्याविषयक छाननी करून योग्य सल्ला देणाऱ्या व्यक्ती बुधप्रधान व Kanya राशीच्या दिसून येतात. प्रकाशन व्यवसाय, प्रिंटिंग व्यवसायाशी किंवा उद्योगाशी संबंधित सर्व प्रकारच्या बाबी हाताळणाऱ्या व्यक्ती Kanya राशीच्या असतात. Kanya राशीच्या कर्मस्थ मिथुन ही बुधाची राशी असल्यामुळे या राशीचा स्वामी सुद्धा बुध असून बौद्धिक क्षेत्रात प्रामुख्याने या व्यक्ती आढळून येतात. या व्यक्ती कल्पनाशक्तीच्या भरारा मारणाऱ्या असल्यामुळे कलावंत मंडळीही या राशीचे दिसून येतात. निरनिराळ्या प्रकारच्या कागदांची निर्मिती करणारे कारखानदार, साखर उद्योग इत्यादी क्षेत्रातील व्यक्ती प्रामुख्याने दिसून येतात. कर्मेश बुध षष्ठ स्थानात किंवा कर्मस्थानात शनी असेल तर या व्यक्ती वरील उद्योगामध्ये नोकरी करणारे आढळून येतील. या व्यक्तींच्या आसपास असणाऱ्या व्यक्तींना वाटतं की या व्यक्ती अतिशय शांत आणि कमी बोलणाऱ्या आहेत, पण या व्यक्तींची निरीक्षण शक्ती अफाट असते. या व्यक्तींना स्वतःमध्ये मग्न राहणे आवडते. अतिगर्दी या व्यक्तींना आवडत नाही. Kanya राशीच्या व्यक्तींना दुसऱ्या व्यक्तींबरोबर सामावून जायला वेळ लागतो. अधिक काळापासून जवळ असणाऱ्या व्यक्तींसह या व्यक्ती अतिशय मजेशीर असतात, पण ओळख नसलेल्या व्यक्तींशी या व्यक्तींना बोलायला त्रास होतो. या व्यक्ती काही अंशी कंटाळवाण्या असतात, पण जवळच्या मित्रमैत्रिणी असलेल्यांसाठी मात्र या व्यक्ती अप्रतिम असतात. यांना फिट राहण्याचा आणि उत्तम दिसण्याचा नाद असतो. बाकी गोष्टींमध्ये या व्यक्तींचा कमी रस असतो. प्रेमाच्या बाबतीत या व्यक्ती अत्यंत नॉटी आणि खोडकर असतात. आपल्या जोडीदाराकडून या व्यक्तींना खूपच अपेक्षा असते, त्यामुळेच यांना जोडीदार जरा उशिराने सापडतात आणि लग्नही बरेच उशिरा होते. आपल्या प्रेमाची कबुली देण्यासाठी या व्यक्ती खूपच उशीर लावतात. या राशीच्या व्यक्ती पटकन सेटल होत नाहीत, तसंच आपल्या मनातल्या गोष्टी पटकन बोलून दाखवत नाहीत. तुम्ही या व्यक्तींसह बरेच वर्ष असाल आणि तुमची काळजी या व्यक्ती न सांगता घेत असतील तर समजून जावे या व्यक्तीसाठी तुम्ही महत्त्वाचे आहात, पण शब्दातून व्यक्त होणे या व्यक्तींना सहसा जमत नाही. Kanya राशीसाठी मकर राशीच्या व्यक्ती या परफेक्ट मॅच आहेत. या दोन्ही पृथ्वी तत्वाच्या राशी आहेत, त्यामुळे दोन्ही राशींच्या स्वभावात समानता असते. या दोन्ही राशीच्या व्यक्ती अत्यंत जबाबदार असतात. एकमेकांमध्ये कोणतेही वादविवाद असतील तर ते सोडवणं या दोन्ही व्यक्तींना सहज सोपे असते. भावनिक, रोमॅन्टिक आणि प्रॅक्टिकल या तिन्ही गोष्टी या मकर आणि Kanya राशीमध्ये असतात, त्यामुळे एकमेकांना या राशी कायम साथ देतात. Kanya राशीच्या व्यक्तींचे हे वैशिष्ट्य आहे, त्या व्यक्ती कोणताही निर्णय हा स्वतःच्या विचाराने घेतात आणि आपल्या मेहनतीचे नाव कमावतात. कोणतेही काम हातात घेतले तर ते पूर्ण केल्याशिवाय या व्यक्तींना चैन पडत नाही. Kanya राशीच्या व्यक्तींचे डोके हे अत्यंत शार्प आणि हुशार असते.
प्रत्येक समस्येवर यांच्याकडे तोडगा असतोच. चालते फिरते गुगल असे या व्यक्तींना म्हटले तर वावगे ठरणार नाही. या व्यक्तीसारखी हुशारी असावी असं प्रत्येकालाच वाटतं. या व्यक्ती मनात खूप गोष्टी साठवून ठेवतात. आपल्याला वाटणारे दुःखही कधी या व्यक्ती सांगत नाहीत, पण समाजासमोर नेहमी हसतमुख राहतात. अप्रतिम डोळे आणि बोलण्याची ढब यामुळे सर्वांनाच आपलंसं करून घेण्यात या व्यक्ती माहीर आहेत. याच कारणामुळे यांचा चाहता वर्ग मोठा असतो. या राशीच्या व्यक्ती उताळीत स्वभावाच्या असतात. स्वतःचे चांगले वाईट समजून घेण्याची क्षमता कमी असते. त्यामुळे यांना आयुष्यात खूपच धोका मिळतो. कोणीही उलटसुलट बोललं तर या व्यक्तींचा स्वतःवर ताबा राहत नाही. मंडळी, Kanya राशीचे लोक खूप जास्तच प्रामाणिक असतात आणि आपल्या पार्टनर करूनही ते प्रामाणिकपणाची अपेक्षा ठेवतात. ते कोणतेही नाते मनापासून निभवतात, पण अनेकदा लोक त्यांना एकटे सोडून जातात. पण या राशीचे लोक आपल्या कुटुंबाला सर्वस्व मानतात.